नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकोणावीस ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण बघतोय की नाशिक या भागात, नाशिक या ठिकाणी नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर मनमाड, वा वैजापूर, श्रीरामपूर तसेच पैठण, संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, जुन्नर तसेच खेड, जामखेड, बीड, काईज या ठिकाणी वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर श्रीरामपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडता दिसणार आहे श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी. त्याचबरोबर तुम्ही मुंबई साईड जर बघितली तर मुंबई, पालघर, पालघर, वाडा, वसई विरार, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, पेण, अलिबाग, रोहा, दिवाघर, गोरेगाव, प्रतापगड, दापोली, खेड तसेच गुहागर, चिपळूण, मगजान, रत्नागिरी या ठिकाणी मात्र हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. रेड अलर्ट आपल्याला त्या ठिकाणी दिसतो आहे पावसाचा. त्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटणार आहे. इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, कराड, मयानी, वडूज, सातारा, वाई, लोणंद, फलटण, अकलूज या ठिकाणी सुद्धा सकाळ सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर फलटण, बारामती, लोणंद, सासवड, पुणे, लवासा या ठिकाणी सुद्धा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. इंदापूर, दौंड, राहू, चाकण या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. तर परांडा, बार्शी, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, शिरूर, राळेगाव, खाडा, जामखेड, चाळूस या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. पाथर्डी, बीड, गेवराई, भगूर, घोडेगाव, राहुरी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर लातूर, उदगीर, दिगलोर, अहमदापूर, परळी, पेठ, काईज, परभणी, नांदेड, जिंतूर या ठिकाणी वातावरण हे पावसाचं असणार आहे. त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. उमरखेड, जिंतूर, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार तसेच करजाना, यवतमाळ या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर वर्धा, मगजान, मोकाना, उमरेड, अरबी तसेच कोंडाली, नागपूर, भंडारा, वरुड, अमरावती या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपात पाऊस आपल्या सकाळ सुमारास बघायला भेटणार आहे. खामगाव, अकोला, अकोट, अचलापूर, अमरावती या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. मालेगाव, धुळे, परोळा, जळगाव, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, साक्री या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. आपण जर बाराच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता मोठा बदल होतो बघतोय आपण. नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी मात्र बारा सुमारास मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मनमाड, चाळीसगाव, धुळे, परोळा, साक्री, जळगाव या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर येवला, मनमाड, वैजापूर, कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, सिन्नर, निफाड या ठिकाणी मात्र वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मुंबई साईड बघितले तर वाडा, शहापूर, वसई, विरार, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी हा जो भाग आहे तो पूर्ण रेड अलर्ट आहे. जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. त्याचबरोबर वारासुद्धा त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा वाहणार आहे. तसेच निपाणी, कोल्हापूर, सांगली, जत, विजयपूर, मिरज, अफलाजापूर, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, कराड, विटा, वडूज, सातारा, बारामती, इंदापूर या ठिकाणी मात्र हा पाऊस मुसळधार पडणार आहे, जोरदार पडणार आहे. तुळजापूर, बार्शी, पेठ तसेच लातूर, उदगीर या ठिकाणी वातावरण हे फक्त ढगाळ असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर रामगुंडम, कापसी, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया या ठिकाणी मात्र हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. अमरावती, अकोला, लोणार, पुसद या ठिकाणी मात्र वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. माजलगाव, परभणी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे आपल्याला मित्रांनो. जालना तसेच अंबड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. देऊळगाव राजा, लोणार, मेहकर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. आपण चार सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये बघूया संभाजीनगर, जालना, पैठण, भगूर, पाथर्डी, गेवराई, माजलगाव तसेच पाथरी, सैलू, परतूर, अंबड या ठिकाणी वातावरण हे पावसाचं असणार आहे. त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. वातावरण हे जालन्यातसुद्धा ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. थारगाव, कोलापांगरी, पानेवाडी, परतूर तसेच बंधनपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर जामखेड, करमाळा, कर्जत, परांडा, बार्शी, उस्मानाबाद, बैराग, तुळजापूर, औसा, लातूर, निलंगा या ठिकाणी हा पावसाचं वातावरण असणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. इंदापूर, कुर्डवाडी, मोहोळ या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडता दिसणार आहे. तर सोलापूर, सांगोले, पंढरपूर या ठिकाणी चार वाजता वातावरण हे ढगाळ असणार आहे. अक्कलकोट, अलंदा या कलबुर्गी या ठिकाणी वातावरण हे हलक्या स्वरूपाचा असणार आहे, पाऊस पडणार आहे त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. त्याचबरोबर तिलकोट, विजयपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर तासगाव, सांगली तसेच कोल्हापूर, खंडोली, इस्लामपूर तसेच कराड, विटा, मयानी, वडूज, सातारा या ठिकाणी वातावरण हे पावसाचं असणार आहे. त्याचबरोबर चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, गोरेगाव, खपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, वडूज, इगतपुरी तसेच पालघर, डहाणू या ठिकाणी पाऊस हा जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे मित्रांनो. आपण रात्री सुमारे अकरा दहाच्या सुमारास बघितलं, अकरा सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता वातावरणामध्ये खूप मोठा बदल होत आहे. तर पालघर, मुंबई, डहाणू या ठिकाणीच हा पाऊस जोरदार असणार आहे. रेड अलर्ट आपल्याला दिवसभर त्या ठिकाणी बघायला मिळतो आहे पालघर वगैरे त्या ठिकाणी, आणि वाऱ्याचा वेगसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. नाशिक या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. इगतपुरी या ठिकाणी जोरदार पाऊस, इगतपुरी, त्र्यंबक, राजूर, सिन्नर या ठिकाणी, संगमनेर, गोरेगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्र्यंबक, इगतपुरी, राजूर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे.
बाकीच्या ठिकाणी जर बघितलं तर आपण अहिल्यानगर, जामखेड, बीड, करमाळा, बार्शी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. सातारा, कराड, कोल्हापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर रत्नागिरी, राजापूर तसंच डहाणू, चिपळूण, गोरेगाव, खोपोली, मुंबई या ठिकाणी मात्र पाऊस हा दमदार असणार आहे अकराच्या सुमारासुद्धा रात्रीच्या. नांदेड वाघेला, लातूर या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. तर काळीज, पेठ, बार्शी, करमाळा, जामखेड, तुळजापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर सिद्धिपेठ, मेडक, करीम करीमनगर, जगताल या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे मित्रांनो. चंद्रपूर, नागपूर, अमरावती या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. तर लोणार लोणार, पुसद, आदिलाबाद या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीचे उशिरापर्यंतचे अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.